जुन्नर वन विभागाच्या अंतर्गत गेल्या 4-5 वर्षापासून बिबट्यांचा जो धुमाकूळ आपण पाहतोय तो पाहता जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, विशेष करून जुन्नर आणि शिरूर ह्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा प्रादुर्भाव आहे. सर्व शेतकरी बांधवांचं जीवन एका अर्थानं भयभीत झालेलं आहे. काही ना काही दुर्घटना, कधी मनुष्यहानी, कधी पशुधन हानी, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. गेल्या महिन्याभरामध्ये या सगळ्या गोष्टींचा एक उच्चांक गाठला गेला. एका महिन्यामध्ये 5 मनुष्यवध झाले आणि आता म्हणून जुन्नर तालुक्यातली जनता एका दृष्टीने घाबरली आणि हादरली आणि या सगळ्यांचं नेतृत्व करण्यासाठी बिबट ह्या विषयावर सातत्याने आघाडीवर असणारा माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी पुढाकार घेतला आणि कालपासून या ठिकाणी उपोषणाला बसले. मी पाहतो इथं महिला भगिनी आहेत. मी काही यूट्यूबवर पाहिले, काही महिला आली आणि रडून धाव पडून तिनं सांगितलं की माझा आमचे 25 लाख रुपये घ्या आणि आमचा मुलगा परत द्या. हे सगळं चित्र पाहता खूप भयावह चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. एकंदरीत मी सूत्राकडून माहिती घेतली असता भारतामध्ये सर्वाधिक जास्त बिबटे हे आपल्या जुन्नर परिक्षेत्रामध्ये आहे, अंदाजे 450 ते 500. संपूर्ण भारतामध्ये बिबट्याची संख्या 6,500 ते 7,000 आहे आणि सर्वाधिक जास्त बिबट्याची संख्या असलेलं हे आपलं क्षेत्र आहे. सरकारकडनं मग कुठलंही सरकार असो, म्हणजे महायुती किंवा महाविकास आघाडी, ह्या फरकात मी जात नाही, पण सरकारचं सातत्यानं या विषयाकडं दुर्लक्ष आहे. हल्ली तर ही संख्या जास्त वाढायला लागली, जशी बिबट्याची संख्या वाढायला लागली तशी मृतांची संख्या वाढायला लागली. एक स्टॅटिस्टिक जर सांगायचं झालं तर आपल्या जुन्नर परिक्षेत्रामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जवळजवळ 22 मनुष्यवध झाले, 22. त्यातले फक्त गेल्या 6 महिन्यामध्ये आपल्याकडची संख्या जवळजवळ 5 आहे 22 पैकी. म्हणजे किती वेगानं मनुष्यहानी होते याची सरकारनं दखल घ्यायला पाहिजे.
बिबट निवारा केंद्र यासाठी आपण जी जागा अनेक वर्ष शरददादा असेल, मी असेल, अतुल बेनके असेल, सगळ्यांनी त्यांच्या म्हणण्यानुसार जागा ताब्यात आल्यासारखी आहे, ताब्यात आलेली आहे. परंतु ते केंद्र स्थापित करण्यासाठी त्यांना अजून वर्ष दीड वर्ष जाईल. तो कालावधी मला वाटतं खूप जास्त आहे. जागा जर आलेली आहे, मग तुम्हाला जागा सपाट करून त्या ठिकाणी फक्त पिंजरेच बसवायचे सध्या, त्यासाठी वेळ जायला नको आहे. शासनाने याच्यासाठी गांभीर्यानं बघितलं पाहिजे, त्याचा सुद्धा मी पाठपुरावा करणार आहे. दुसरं, बिबट्यांची नसबंदी हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे. माझ्या माहितीप्रमाणे त्यासाठी मागणी जरी केलेली असली तरी दुर्दैवाने ती मागणी अजून कुठंच, कुठल्याच केंद्रामध्ये, कुठल्याच राज्यामध्ये मंजूर झालेली नाही. स्टेट लेवल एक कमिटी असते, त्याचे अध्यक्ष मुख्यमंत्री असतात. त्यांना मी विनंती करणार आहे की आपण आपल्याकडनं हे प्रपोजल सँक्शन करून वर पाठवलं तर त्याला सेंट्रल झू अथॉरिटी पण आहे आणि वन खातं केंद्राचं त्यांच्याकडनं जी जी परवानगी लागेल त्याला वेळ जाईलच खरं, पण ते कमीत कमी वेळात कसं त्या गोष्टी मंजूर करून आणायच्या यासाठी मी सुद्धा पुढाकार घेईल. माझ्याबरोबर आशाताई असतील, अतुल बेनके असतील, शरददादा असतील, आम्ही सगळेजण मिळून हा प्रश्न लवकर सुटला तर बरेचशी आपलं जे म्हणणं आहे त्याच्यावर नक्कीच मान्य होईल असं वाटतंय. कारण जागा मोठी आहे, नसबंदी जर झाली तर त्याला, कारण सुरुवातीला ती संख्या कमी होती बिबट्यांची, गेल्या 10 वर्षामध्ये त्याच्यामध्ये जवळजवळ 300 पटीने वाढ झालेली आहे. आता एवढी 3 पटीने वाढ झालेली आहे, तर 3 पटीने वाढ झालेली आहे तर ती नसबंदी करून ती संख्या कमी झाली पाहिजे, वाढ कमी कमी झाली पाहिजे. तसंही आपल्या जुन्नर परिक्षेत्रामध्ये गेल्या 6 वर्षामध्ये, 6-7 वर्षात जवळजवळ 225 बिबट्यांचा मृत्यू झालेला आहे. 110 बिबटे अपघातानं कोणाच्या गाडीला धक्का लागून किंवा विहिरीमध्ये पडून 110 बिबट्यांचा मृत्यू झाला आहे आणि 115 बिबटे हे साधारण वयोमानानं किंवा नैसर्गिक मृत्यू 225 कमी झाले, पण वाढही तेवढी झालेली 6 वर्षात.